आंबेडकरांचा.
राजर्षी शाहू महाराजांचा.
जय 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 भीम. जय भीम, जय भीम. जय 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 भीम. जय भीम, जय भीम. सरसकट फेलोशिप. सरसकट फेलोशिप.
नोंदणी दिनांकापासून, नोंदणी दिनांकापासून. लढेंगे, लढेंगे, जीतेंगे. कल भी हम जीते थे. मुंबई कशासाठी? मुंबईला कशासाठी? मुंबईला कशासाठी? हम हमारा हक्क मांगते.
पावसात कशासाठी? लाडकी बहीण पावसात कशासाठी? लाडकी बहीण पावसात कशासाठी? लाडकी बहीण पावसात कशासाठी?
अरे, कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? हम हमारा हक मांगते, हम हमारा हक मांगते.
अरे, कोण म्हणतंय देत नाही? अरे, कोण म्हणतंय देत नाही? हम हमारा हक मांगते. अरे, हम हमारा हक मांगते.
जय भीम. मी राहुल कुमार. आज शिष्यवृत्तीच्या हक्कासाठी एल्गार पुकारलेल्या सारथी, महाज्योती आणि बार्टीच्या पायी लाँग मार्चमध्ये सामील झालेल्या विद्यार्थ्यांच्या भेटीसाठी आलेलो आहो. आज हा जो लाँग मार्च आहे, हा देहू रोड ऐतिहासिक धम्मभूमी येथे मुक्कामास आहे आणि या ठिकाणी हे माझे विद्यार्थी मित्र आपल्याला दिसत आहेत. हा लाँग मार्च 2 दिवसापूर्वी 12 जुलैपासून महात्मा फुलेवाडा, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठापासून हा निघालेला आहे आणि हा मुंबईच्या विधानभवनावर धडकणार आहे. आणि हे आमचे विद्यार्थी मित्र भर पावसामध्ये आणि ह्या आमच्या लाडक्या बहीण, मुख्यमंत्र्यांच्या सगळ्या लाडक्या बहीण या पावसामध्ये भिजत भिजत अक्षरशः या थंडीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी लाँग मार्च करत आहेत. तर आपण त्यांच्याशी संपर्क करूया, त्यांच्याशी त्यांचा प्रश्न काय आहे हा समजून घेऊयात. मुळातच महाज्योती, बार्टी आणि सारथी हे जे विद्यार्थी आहेत, यांचा जो संघर्ष आहे हा PhDच्या फेलोशिपसाठी आहे. महाराष्ट्र सरकार या विद्यार्थ्यांना त्यांच्या हक्काची फेलोशिप ही नाकारत आहे आणि या फेलोशिपसाठी हे विद्यार्थी या भर पावसामध्ये रस्त्यावर आहेत, लाँग मार्चमध्ये चालत आहेत. आपण त्यांच्याशी बोलूयात. माझ्यासोबत आहेत नाव सांगा तुमचं.
मी शंकर वैद्य, सारथी BARTI आणि महाज्योती या संशोधक विद्यार्थ्याच्या वतीनं आपल्या सर्वांना प्रेमाचा जय शिवराय, जय भीम. विद्यार्थ्यांच्या वतीनं विविध प्रश्नांवरती काढलेला हा लाँग मार्च गेल्या 2 वर्षापासून किंवा त्यापेक्षा अधिक काळापासून महाराष्ट्रात रखडलेल्या सर्व संशोधक विद्यार्थ्यांच्या फेलोशिपच्या प्रश्नासंदर्भात वेगवेगळ्या आमिष देऊन वेगवेगळी आंदोलनं आजपर्यंत मोडकळीत काढणाऱ्या सरकारच्या विरोधात हा आंदोलनाचा एक लाँग मार्च आम्ही मुंबईच्या दिशेनं कालपासून सुरू केलेला आहे. या अगोदरसुद्धा आम्ही बऱ्याच वेळेस मुंबई असेल, पुणे असेल या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं हे लाँग मार्च आणि वेगवेगळे आंदोलनं केली, पण या आंदोलनाला वेगवेगळ्या वेळोवेळी थोपवण्याचा सरकारचा प्रयत्न झाला. वेगवेगळ्या आशा आणि वेगवेगळ्या बैठकांचं स्वरूप देऊन आम्हाला आम्ही तुमची मागणी मान्य करतो असे वेगवेगळे आश्वासनं देण्यात आली. सारथी, BARTI आणि महाज्योती आजपर्यंत वेगवेगळी भूमिका घेऊन पण एकच प्रश्न घेऊन वेगवेगळ्या पटलावरती आणि वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं करत होते. पण जेव्हा आमच्या विद्यार्थ्यांना समजलं या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये सर्वांची विचारधारा एक असताना, सर्वांचा प्रश्न एक असताना आपण वेगवेगळं का लढतो आहे, या ठिकाणी समतेचा संदेश देणाऱ्या याच महाराष्ट्रामध्ये आम्ही सर्व तरुण संशोधक विद्यार्थी एकत्र आलो आणि सारथी, BARTI आणि महाज्योती हे सर्व विद्यार्थी मिळून आपला प्रश्न या ठिकाणी मांडण्याचा आणि तो पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न या लॉंग मार्चच्या माध्यमातून करत आहोत. आपल्या सर्वांना आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगण्यात मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं, मागच्या 24 जून रोजी आम्ही पुण्यातसुद्धा असाच लॉंग मार्च काढण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला त्या प्रयत्नामध्ये आम्हाला मुख्यमंत्र्यांकडून एका शिष्टमंडळाला बोलवण्यात आलं आणि तुमच्या मागण्या लवकरच आम्ही मंत्रिमंडळात या ठिकाणी पूर्ण करू असं आश्वासन देण्यात आलं. पण आज 16 दिवस उलटून गेले तरीही त्यावरती आणि पूर्ण पावसाळी अधिवेशन होऊन गेलं तरीसुद्धा अजून निर्णय झालेला नाही आहे. आणि निर्णय झालेला नसताना सुद्धा विद्यार्थी आपल्या आशेवरती जर एवढा वेळ 2.5 वर्ष थांबत आहेत आणि अजूनही आपण जर यांचा प्रश्न मार्गी लावत नसेल तर या महाराष्ट्राच्या सुसंस्कृत महाराष्ट्राच्या राजकारणाला आणि या ठिकाणच्या मंत्रिमंडळांना हे शोभनीय नाही आहे. आणि म्हणून आक्रोश या विद्यार्थ्यांच्या मनातला आक्रोश आता रस्त्यावर येताना दिसतोय. कालपासून आम्ही पावसामध्ये चालत आलेलो आहोत. या ठिकाणी 100पेक्षा जास्त विद्यार्थी या पायी मोर्चाच्या या लॉंग मार्चच्या माध्यमातून या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आज आणि उद्या थोड्याच दिवसांमध्ये काही नवीन विद्यार्थी सुद्धा या लॉंग मार्चला या ठिकाणी सामील होतील. या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचा आक्रोश आहे की बहुजनांच्या मुलांना शिक्षणासाठी आपण सुरू केलेली BARTI, सारथी आणि महाज्योतीची जी फेलोशिप आहे ती आज तागायत गेल्या 2.5 वर्षापासून या विद्यार्थ्यांपासून का वंचित ठेवलेली आहे आणि तो या बहुजनांच्या विद्यार्थ्यांनी शिकावं, त्यांनी जर या व्यवस्थेला प्रश्न करण्याचा जर या ठिकाणी ठरवलं असेल आणि ते जर करत असतील तर तुम्ही ती व्यवस्था मोडकळीस काढतात का, हा प्रश्न या विद्यार्थ्यांचा आहे. आणि म्हणून या शिक्षण व्यवस्थेतला हा प्रमुख जो संशोधक घटक आहे तोच जर कधी कमी झाला, त्याला ज्या व्यवस्थेपासून जर दूर ठेवलं तर पुढची पिढी शिकणार कशी? आमच्या या पिढीतल्या पहिल्याच विद्यार्थ्यांना जर शिकण्यासाठी आपण पाठबळ देत नसाल, आमच्या पंखामध्ये जर आपण बळ भरणार नसाल तर आम्ही पक्षांनी उडायचं कसं आणि या देशाचं नेतृत्व भविष्यात जगाच्या पटलावरती न्यायचं कसं, हा मोठा प्रश्न आमच्या सर्व विद्यार्थ्यांच्या समोर आहे.
आणि म्हणून आमचा फेलोशिपचा प्रश्न या सरकारने लवकरात लवकर मार्गी काढावा आणि आम्हाला संशोधनामध्ये एकाग्रत होता येईल यासाठी आम्हाला लवकरच पाठबळ द्यावं, हीच एक मागणी घेऊन आम्ही पुढे जात आहोत.
तुम्ही हा पायी जो लाँग मार्च काढलेला आहे, तर साधारण संपूर्ण महाराष्ट्रातून तुम्ही विद्यार्थी आलेला आहात, तर मला सांगाल कुठून कुठून आलेला आहात?
नाशिक, इचलकरंजी,
सांगली,
संभाजीनगर,
जालना, अहमदनगर, जालना, नांदेड, सोलापूर, नांदेड,
सातारा, वर्धा, अकोला, नाशिक, गडचिरोली, वर्धा,
चंद्रपूर, बुलढाणा.
तर यावरून हे जे विद्यार्थ्यांचा आवाज आहे यावरून कळतंय की संपूर्ण महाराष्ट्रातून हे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. एवढंच नाही तर अक्षरशः या ठिकाणी महिलांची जी संख्या आहे, विद्यार्थिनींची जी संख्या आहे ती सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे.
लाडकी बहीण,
मुख्यमंत्र्याच्या लाडकी बहीण. तर आपण या ठिकाणी आपण समजून घेऊ की नेमकं ह्या ज्या मागण्या आहेत तुमच्या, ह्या कधीपासून आहेत आणि नेमकं तुम्ही हा जो पुढचा लढा आहे तुमचा हा कसा करणार आहात?
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. माझं नाव सीमा वानखेडे आहे. मी BARTI या संस्थेची संशोधक विद्यार्थिनी आहे. तर गेल्या 2.5 वर्षापासून आमचा हा फेलोशिपचा लढा सुरू आहे आणि त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं केली. म्हणजे जी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये लढाई क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी सर्व बहुजन समाजातील लोकांना, विद्यार्थ्यांना शिकावं म्हणून उभारली होती. त्यासाठी त्यांनी स्वतःच्या अंगावर जी दगड, शेण, विटा, माती स्वतःच्या अंगावर घेतली, तीच लढाई पुन्हा उभारण्याची वेळ आज बहुजन वर्गातील विद्यार्थ्यांवर आलेली आहे. ही लढाई आहे की तुम्ही आम्हाला उच्च शिक्षण घेऊ द्या, त्यासाठी तुम्ही आम्हाला फेलोशिप द्या, आम्हाला आमचं शिक्षण पूर्ण करू द्या, यासाठीची आमची लढाई आहे आणि त्यासाठी आम्ही वारंवार प्रयत्न करतोय, परंतु आमच्या प्रयत्नांना यश आलंय असं आम्हाला वाटत नाहीये. तर ह्या आपल्या माध्यमातून मला शासनाला हे सांगावंसं वाटतंय की तुम्ही आमच्यावर ही वेळ आणली आहे की आज आम्हाला पुन्हा शिकू द्या. काही दिवसांमध्येच विधानसभा निवडणुका आहेत. आज एकीकडे तुम्ही लाडकी बहीण योजना जाहीर करताय, तर दुसरीकडे तुमच्या ज्या दुसऱ्या लाडक्या बहिणी आहेत, ज्या PhDसाठी संशोधन करतायत, त्या भर पावसात रस्त्यावर उतरल्या आहेत. तर त्यासाठी माझी शासनाला एकच सांगणं आहे की जर तुम्ही लवकरात लवकर आमचे प्रश्न सोडवले नाही तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला म्हणजे जे उच्च शिक्षित विद्यार्थी आहेत किंवा शिक्षित विद्यार्थी आहेत, शिक्षित समाज आहे, तुमच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांची ताकद आम्ही तुम्हाला लवकरच दाखवून देऊ. जय भीम.
खूप महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आपण बोलून दाखवलेला आहे की येत्या काही काळात सरकारने हा प्रश्न सोडवणं आवश्यक आहे, अन्यथा त्यांना त्यांची जागा आपल्याला दाखवावी लागेल. माझ्यासोबत आणखीन या ठिकाणी फेलोशिप आपले PhDचे विद्यार्थी आहेत. काय नाव तुमचं? आणि
मी बापूराव घुंगुरगावकर, मी सारथीचा विद्यार्थी आहे. सर, मागील 2 वर्षापासून आम्ही सर्व सारथी, महाज्योती आणि बार्टीच्या सर्व फेलोशिपच्या विद्यार्थ्यांनी मिळून एक सरकारच्या एक अन्यायकारक GR, ज्या GRने सर्व बहुजन समाजावरचा तो अन्यायकारक असेल, हा GR सारथी, महाज्योती आणि बार्टीच्या संस्थेचा स्वायत्तता जी दिली गेली आहे त्यांना ती घालवण्याचा या GRच्या माध्यमातून प्रयत्न केला गेला आहे. त्यामुळे एक कुठं ना कुठं एक शिक्षणात, एक समाजात एक प्रादेशिक समतोलता, समता प्रस्थापित करण्याच्या माध्यमाच्या विचारातून या संस्थेची निर्मिती झाली होती. आता एका GRनं त्या संस्थेच्या मूळ विचारावर घाला घालण्याचा प्रयत्न करतायत. आमची सरकारला एवढीच विनंती आहे की आम्ही संशोधक विद्यार्थी आहोत. तुमच्याकडे वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या राजकारणाच्या माध्यमातून सरकारला नेहमीच दिशाभूल, संशोधकां विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. कोणी म्हणतात संशोधक PhD करून काय दिवे लावणार, कोणी म्हणतात संशोधक विद्यार्थी पैसे घेऊन वेगवेगळ्या गोष्टी करतात, कोणी म्हणतात संशोधक विद्यार्थी फेलोशिप घेतात आणि फेलोशिप PhD पूर्ण करत नाहीत. असे वेगवेगळे जे आरोप आहेत त्या आरोपावर सरकारना वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जात आहेत. मला सरकारला एवढीच विनंती आहे की तुमचे जे काही आरोप आहेत, तुम्ही आम्हाला PhDला ॲडमिशन कोण देतंय? विद्यापीठ. तुम्ही त्या विद्यापीठाला धारेवर धरा, आमचा दोष नाही त्याच्यात. तुम्ही वेळोवेळी कायदे बदलता, नियम बदलता, UGCचे दर महिन्याला एक नियम बदलतात, त्या नियमाचे आम्ही बळी आहोत. तर मागील आमची जी संख्या दिसते ती संख्या UGCच्या चुकीच्या नियमामुळे दिसते. जर तुम्ही UGCच्या नियमामध्ये जर UG PGच्या गाईडना जिथं साधा पाण्याची सुविधा नाही अशा ठिकाणी जर ॲडमिशन देत असाल PhDसाठी तर विद्यार्थी संख्या वाढल्याशिवाय कमी होणार कसं काय सर? तुमचा UGCचा हा नियम आहे ज्याच्यामुळं आमच्या या 3000 विद्यार्थ्यांवर अन्यायकारक तुम्ही त्या GRच्या माध्यमातून आम्ही इथं मागील 2 वर्ष झालं झगडत आहोत. आम्हाला सरकारसाठी एवढेच विनंती आहे. राहिला मत मुद्दा PhD करून काय दिवे लावणार सर? ही शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. इथं शाहू महाराजांनी एक काळ होता, शाहू महाराज जर मुला मुलींना शाळेत पाठवा अन्यथा तुमच्यावर दंडात्मक कारवाई करू पालकांवरती. आज कुठं ना कुठं बहुजन समाज सुधरत आहे, मुला मुलींना शाळेत पाठवत आहे, उच्च शिक्षणाला घेणं भाग पडत आहे. आज कित्येक मुला मुलींचेही उच्च शिक्षणातली पहिली पिढी आहे. जर या पिढीला जर सामाजिक न्यायाच्या आधारे तुम्ही जर आर्थिक मदत नाही केला तर तुमची सामाजिक न्यायाची धोरणं ही चुकीची आहेत. आम्हाला धडधडीत सरकारला विनंती आहे की तुम्ही सामाजिक न्यायाच्या न्यायाला धरून आमची मागणी मान्य करावा. आम्हाला तुमचा भीक नको, आम्हाला आमचा हक्क पाहिजे. जय भीम.
या ठिकाणी आमच्या बंधूंनी खूप महत्त्वाची भूमिका मांडली. मुळातच विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शूद्र खचले आणि एवढे अनर्थ सारे एका अविद्येने केले. आणि म्हणून अविद्या लोकांमध्ये निर्माण करायची, लोकांना शिक्षणापासून दूर ठेवायचं म्हणजे हा समाज गुलाम आणि लाचार बनेल अशी व्यवस्था या सध्याच्या या सरकारच्या धोरणातून आपल्याला दिसते. या ठिकाणी मला फक्त एवढं समजून घ्यायचं आहे की तुमच्या एकूण विद्यार्थ्यांसाठी किती खर्च लागणार आहे?
म्हणजे
वेगवेगळ्या संस्थेचे वेगवेगळे विद्यार्थी आहेत, कारण UGCने वेळोवेळी नियम चेंज करत असतो. आम्ही ज्या विद्यार्थ्यांनी म्हणजे रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना आधीची रक्कम वेगळी होती आणि UGCने दिलेल्या जो नियम आहे त्याच्यानुसार 1 जानेवारी 2023 पासूनची रक्कम ती वेगळी आहे. म्हणून हा जो सगळा खर्च आहे हा विद्यार्थ्यांच्या संख्येवर अवलंबून आहे. आता तो आपल्याला खर्च सगळा म्हणजे करावा लागेल की किती एका विद्यार्थ्याला 41,000 रुपये पर मंथ शासनाकडून मंजूर करण्यात आलेला आहे.
एका विद्यार्थ्याला किती खर्च येतो?
पण पात्र विद्यार्थ्यांना सरकारला असं वाटतं की हा पैसा खूप आहे. म्हणजे एकीकडे नियम असताना सरकारच म्हणते की आता हे पैसे सरकारच्या डोळ्यात दिसायला लागले. मला एक सांगायचं आहे की काल निवडणुका झाल्या, निवडणुकीच्या माध्यमातून बरेच पैसे खर्च केले. म्हणजे ते जितेंद्र आव्हाडांनी तो आकडाही सांगितला की कोणाला किती फ्लॅट्स मिळालेत, कोणाला कितीचा आकडा जाहीर झाला. म्हणजे राजकीय भूमिका घेत असताना विद्यार्थी त्याच्यावर बोलत नाही. पण याचा फायदा असा होत नाही की महाराष्ट्रात जे चाललंय ते विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा सरकार विचारच करत नाही. कारण गेल्या 2 वर्षापासून आम्ही सरकारचा खेळ बघतोय, फक्त फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे. कुठल्याही पद्धतीचा म्हणजे ग्राउंड पातळीवर जर आपण बघितलं तर कुठल्याही पद्धतीचं काम होताना दिसत नाही. आणि 2 वर्षापासून आम्ही लढाई लढतोय, ते TV चॅनलवाले का दाखवत नाही? म्हणजे आता तुम्ही आले तर हा एक अपवाद आहे की म्हणजे अनेक जे पत्रकार आहेत तर ते पत्रकारही लढत आहेत. पण आमचा मूळ प्रश्न असा आहे की आम्ही तुमच्याविषयी एकही शब्द आजपर्यंत अपशब्द बोललेलो नाही. सरकार म्हणजे तुम्ही जर तुम्ही आमच्या आंदोलनात आले, आंदोलनात सांगितलं की तुम्ही आंदोलन स्थगित करा, आम्ही तुमचा निर्णय मान्य करू. अधिवेशन झालं, आम्ही तुमचा मान ठेवला, पण तुम्ही आमची कुठलीही भूमिका जर मनावर घेत नसाल तर हा उच्च शिक्षितांचा अपमान नसून हा महाराष्ट्राचा अपमान आहे. कारण मला असं वाटतं की शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन आपण राजकारण करतो आणि या महाराष्ट्रात जर PhD सारख्या म्हणजे शाहू महाराजांनी ही योजना आणलेली आहे की शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना मिळाली पाहिजे, तर 21व्या शतकात जर तुम्ही विद्यार्थ्यांना 2-2 वर्ष आंदोलन करायला लावत असाल तर यापेक्षा महाराष्ट्राचं दुर्दैव असू शकत नाही.
आमच्या सरकारला
अगदी अगदी बरोबर बोलला तुम्ही की काल क्रिकेट जिंकले म्हणून, वर्ल्ड कप जिंकलाय म्हणून 11 कोटी रुपये त्या ठिकाणी महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं दिले आणि आमच्या विद्यार्थ्यांना मला असं वाटते 11 कोटीपेक्षा 11 कोटी म्हणजे
अर्धीच रक्कम सगळ्या तेवढ्या अर्ध्या रकमेतच सगळ्या विद्यार्थ्यांचा फेलोशिपचा प्रश्न सुटणार आहे. तरी पण महाराष्ट्राचं शासन त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाहीये.
उलट आम्ही अजून एक स्टेडियम बनवतोय.
माझ्याकडे काही केमिकल लिस्ट आहे, तुम्ही बघू शकता. इथे इसिडोस्टिरॉन नावाचं एक केमिकल आहे. 10 mg केमिकलची प्राईस 4000 रुपये. मी अजय गांगुर्डे, BARTI या संस्थेचा संशोधक विद्यार्थी आहे आणि बॉटनीमध्ये PhD करतो.
मुळात या ठिकाणी मला महिला सुद्धा दिसतात, तर मला समजून घ्यायचं स्पेशली की पुरुषांना तर प्रॉब्लेम आहेतच, पण महिला जर हा लॉंग मार्च चालत असतील तर त्यांचे किती प्रॉब्लेम्स या ठिकाणी होतात हे जरा समजून घेणं आवश्यक आहे. आणि हे आपल्या लाडके भाऊ जेवढे आपले मंत्री आहेत, आमदार आहेत, मुख्यमंत्री आहेत, यांना ते समजलं पाहिजे. तर कृपया त्याबद्दल सुद्धा आपण सांगावं.
प्रथम मायबाप सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांना अभिवादन करते. आणि खरं महिलांचाच प्रश्न निघाला आहे तर सांगायला मला आवडेल की लाडकी बहीण योजना असेल, बेटी पढाओ बेटी बचाओ असेल, महिलांना निघालेल्या विविध योजना असेल, या सगळ्या योजना खऱ्या आमच्यापर्यंत पोहोचतात का, हा एक माझा पहिला प्रश्न आहे. माझा दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही आम्हाला शिकूच देत नाही तर आम्ही प्रगती कसं करणार? तुम्ही आम्हाला शिकूच देत नाही तर लग्न होताना आम्हाला नवऱ्याच्या बंधनाखाली राहावं लागणार. तुम्ही आम्हाला शिकूच देत नाही तर उद्या आम्हाला हुंडाबळी अपवाद होणार, अरे हुंडाबळी आमच्याकडून होणार, आमचा छळ होणार, मानसिक होणार, शारीरिक होणार. उद्या आम्हाला अपत्य होताना सुद्धा तुला काही कळत नाही म्हणून मुलांकडून हे ऐकावं लागणार, कारण तुम्ही आम्हाला शिकू देत नाहीये. हा पहिला प्रश्न आहे. महिला म्हणून जर तुम्ही शिकत असाल तर घरात विरोध होतो तुम्हाला, जर तुम्ही शिकलात तर आर्थिक मदत तुम्हाला मिळत नाही, आणि जर या दोन्ही गोष्टी टॅकल करून तुम्ही इथपर्यंत आलात तर तुम्हाला शासन पुन्हा आर्थिक मदत करत नाही, आणि जर शासनाकडून आर्थिक मदत झाली नाही तर तुमचं शिक्षण थांबतं, आणि शिक्षण थांबलं की महिलांची प्रगती थांबते आणि मग 1,500 रुपये घ्यावे लागतात. म्हणजे ही योजना आम्हाला चांगली, जास्त चांगली वाटते का, तर अजिबात चांगली वाटत नाही. माझं एक छोटंसं मागणं आहे. आम्ही एक एक दोन दोन वर्षाची पोरबाळ ठेवून PhD करतोय. घरातली सगळं कामं बघून किंवा मुलांचे स्कूल बघून, घरातली लोकं पाहून जर आम्ही काम करत असू, आंदोलनात चालताना आमच्यापैकी जवळजवळ आम्ही 100% महिला सगळ्या आजारी पडलो आहे. आमच्या आवाजवरून तुम्हाला कळत असेल, आम्ही दिवसभर पावसात भिजलेलो आहे. तर मला वाटतं की या योजना आमच्यापर्यंत पोहोचतात. शासनाचं जर बजेट सादर झालं तर भलं मोठं पान येतं की एवढ्या योजना महिलांसाठी केल्यात. अरे कुठल्या योजना महिलांसाठी केल्यात? आम्ही ग्राउंड लेवलला उतरून भिजून सांगतोय की आमच्यापर्यंत त्या योजनाच पोहोचत नाही. आमचं तुम्ही कुठली गोष्ट मान्यच करत नाही. जर करत असता तर आम्हाला 2 वर्ष भांडावं लागलं नसतं. तुम्ही 2 दिवसात आमचा निर्णय घेतला असता. कमीत कमीत या PhDतल्या जास्तीत जास्त महिलांची संख्या बघून तरी तुम्ही आमचा निर्णय घेतला असता. तुम्ही कुठलीच योजना महिलांसाठी करत नाही हे मी ठामपणे सांगते. आणि जर तुम्ही महिलांसाठी योजना करत नसाल तर याद राखा, जर मतदानाला जाताना ती म्हटली ना अहो द्यायचं नाही त्याला मतदान, तर तो देणारच नाही, कारण त्याला परत घरी येऊन तिच्या हातची भाकरी खावी लागते. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आम्ही रोडला उतरलो ना तर आम्ही 70% महिला या फेलोशिपच्या सगळ्या याच्यात. जर तुम्ही आमचा प्रश्न गांभीर्याने घेतला नाही तर विधानसभेला तुम्हाला या सगळ्या गोष्टींना सामोरे जावं लागेल. तुम्ही शिव, शाहू, फुले, आंबेडकर यांची वाट दाखवता आम्हाला, आणि आम्ही तुम्हाला सांगतो सारथी, BARTI आणि महाज्योती, आम्ही तुम्हाला एक वाट दाखवून देतो की असा महाराष्ट्र चालला पाहिजे. ह्या 3 लोकांनी एकत्र येऊन काम केलं ना म्हणून तुम्ही आमची मुख्यमंत्र्यांसोबत बैठक लावली. आम्ही तुम्हाला सांगतो की महाराष्ट्र कसा पाहिजे, एक संघ पाहिजे. जसं आम्ही सारथी, BARTI आणि महाज्योती एकत्र राहतो ना, तसं तुम्ही एकत्र राहा, समाजाचा विचार करा आणि मग विधानसभेला सामोरे जा. धन्यवाद.
नक्कीच खूप महत्त्वाची भूमिका या ठिकाणी यांनी मांडलेली आहे की येणाऱ्या विधानसभेपर्यंत जर आम्ही आमच्या घरातल्या भावाला, आम्ही आमच्या घरातल्या वडिलांना, नवऱ्याला आम्ही यावेळी नक्की सांगू की जर हे शासन आमचं नसेल तर या शासनाला नक्कीच खाली खेचण्याचं काम आम्ही करू. या भूमिका या ठिकाणी मांडलेल्या आहेत. तर या ठिकाणी या विद्यार्थ्यांचे सगळे प्रश्न
मी बोलतोय एक मिनिट.
तर हां.
तुम्ही जो प्रश्न केला की फेलोशिपचा खर्च किती येतो, तर एका संस्थेचा
बोला बोला.
एका संस्थेचा किमान 30 ते 35 कोटी रुपये खर्च येतो. गेल्या गेल्या 2.5 वर्षापासून जे सारथी, BARTI आणि महाज्योतीचे प्रश्न, फेलोशिपचा प्रश्न प्रलंबित आहे, तो सरकार सोडवू इच्छित नाही. याच्यामध्ये गरीब, शेड्यूल कास्ट, भटके विमुक्त, OBC समाजातील, मराठा समाजातील असंख्य विद्यार्थी आहेत. या सरकारला बहुजनांच्या मुलांना शिक्षण द्यायचं नाही. जर काही मुलं, बहुजनांची मुलं शिक्षित झाली, एज्युकेटेड झाली, तर पुढे जाऊन मोठे कवी होतील, साहित्यिक होतील, इतिहासकार बनतील आणि पुढे जाऊन संविधानाचे हात बळकट करतील. त्यामुळे ह्या बहुजनांच्या मुलांना या सरकारला शिकवायचं नाही, उच्च शिक्षण घेऊ द्यायचं नाही.
खूप महत्त्वाची गोष्टी तुम्ही मांडत आहात या ठिकाणी की जर आपले विद्यार्थी शिकले, शिक्षित झाले तर ते पॉलिसी मेकिंगमध्ये येतील, त्यांना कळायला लागेल सरकारच्या गोष्टी काय असतात, धोरणं काय असतात आणि हे सगळं कळू नये म्हणून या पद्धतीनं त्यांना अशिक्षित ठेवण्याचा हा प्रकार दिसतोय असं आपल्याला मला वाटतंय.
जय भीम. मी पुंडलिक गच्चे, बार्टीचा संशोधक विद्यार्थी. तर या फुले शाहू बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या महाराष्ट्रामध्ये, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जर संशोधकांवरती ही वेळ आली असेल आणि ही वेळ येत असेल, कारण आम्ही इंटेलेक्च्युअल आहोत. इंटेलेक्च्युअल म्हणजे बुद्धिजीवी आणि ज्या वेळेस बुद्धिजीवी रस्त्यावर उतरतो त्यावेळेस क्रांती घडत असते. त्यामुळे आता या सरकारला किंवा या प्रस्थापित व्यवस्थेला आमचं म्हणणं हे आहे की आज आम्ही रस्त्यावर उतरलो, पण हा लढा, हा संघर्ष चालूच राहणार आहे. कारण शिक्षणासारख्या, संशोधनासारख्या विद्यार्थ्यावर जर अन्याय होत असेल तर हा अन्याय गोरगरीब जनतेवर सुद्धा होतच असेल. त्यामुळे आम्ही तोच संशोधन करत आहोत. कारण आम्हाला जो खर्च लागतो किंवा आम्हाला जे फिरण्यासाठी, जाण्यासाठी किंवा जो प्रश्नावली असेल तिथं जाऊन, अगदी पहाडावर जाऊन सुद्धा आम्हाला संशोधन करावं लागतं. तर याच्यासाठी जो खर्च लागतो त्या सरकारने आम्हा कंजूशीपणा करू नये, कंजूशीपणा करू नये आणि सरसकट फेलोशिप ही मिळाली पाहिजे. आणि जर ही फेलोशिप जर मिळाली नाही तर सगळ्या महाराष्ट्रामधून आणखी विद्यार्थ्यांची संख्या ही वाढत आहे आणि विद्यार्थी संख्या वाढणारच आहे आणि निश्चितच आमचा विजय होणार आहे. त्यामुळे सरकारने ताबडतोब आमचा अंत पाहू नये आमच्या आणि ताबडतोब आम्हाला न्याय द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि असं जर नाही झालं तर पुढे इलेक्शन आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. जय भीम.
सरकार हमको पढ़ने दो,
देश को आगे बढ़ने दो.
सरकार हमको पढ़ने दो,
देश को आगे बढ़ने दो.
फेलोशिप आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अरे, लाडकी बहीण पावसात कशासाठी?
फेलोशिपच्या हक्कासाठी.
लाडकी बहीण पावसात कशासाठी?
फेलोशिपच्या हक्कासाठी.
लाडकी बहीण पावसात कशासाठी?
फेलोशिपच्या हक्कासाठी.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
विद्यार्थी एकजुटीचा, विद्यार्थी एकजुटीचा. फेलोशिप आमच्या हक्काची, फेलोशिप आमच्या हक्काची, छत्रपती शिवाजी महाराज की, राजर्षी शाहू महाराजांचं, महात्मा फुलेंचं, बाबासाहेब आंबेडकरांचं.
नाही कुणाच्या नाही कुणाच्या